अमेरिकेची जगप्रसिद्ध दुचाकी कंपनी हार्ले डेव्हिडसन आणि भारतातील अग्रमानांकित हिरो मोटोकॉर्प यांच्या संयुक्त विद्यमानं हार्ले डेव्हिडसन एक्स 440 ही नवी दुचाकी बनवण्यात आली आहे. कोल्हापुरातील युनिक हिरो आणि SMG hero या शोरूममध्ये दुचाकीचं मान्यवरांच्या उपस्थितीत अनावरण करण्यात आलं. जगभरातील तरुणाईमध्ये लोकप्रिय असलेल्या हार्ले डेव्हिडसननं हिरो मोटोकॉर्पसोबत भागीदारी करत हार्ले डेव्हिडसन एक्स 440 ही नवी दुचाकी बाजारात आणली आहे. कोल्हापुरातील युनिक हिरो आणि SMG हिरोच्या शोरूममध्ये या दुचाकीचं अनावरण झालं. उपप्रादेशिक परिवहन अधिकारी दीपक पाटील आणि सहाय्यक परिवहन अधिकारी रोहित काटकर, आर्किटेक्ट हर्षवर्धन तायवडे पाटील यांच्या उपस्थितीत एका शानदार सोहळ्याद्वारे ही गाडी विक्रीसाठी खुली करण्यात आली आहे. नोंदणी केलेल्या पहिल्या 25 ग्राहकांना नव्या दुचाकीची किल्ली देण्यात आली. हार्ले डेव्हिडसनची नवी दुचाकी स्टायलिश लुक आणि 38 NM टॉर्कच्या शक्तिशाली इंजिनसोबत उपलब्ध आहे. Seamless fuel tank, auto head lamp, diamond cut finish alloy wheel, dual channel ABS, USB port यासह अनेक अत्याधुनिक वैशिष्ट्यांनी ही दुचाकी परिपूर्ण असल्याचं विशाल चोरडिया आणि मिलिंद घाटगे यांनी सांगितलं. ग्राहकांनी तसंच बाईक रायडर्सनी या नव्या दुचाकीची टेस्ट ड्राईव्ह घेण्यासाठी SMG hero आणि युनिक हिरोच्या शोरूमशी संपर्क साधण्याचं आवाहन करण्यात आलंय.